नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत Junnar शहरापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मानमोडी टेकडीवरील अंबा-अंबिका लेणी समूहाविषयी. अंबा-अंबिका लेणी समूहामध्ये एकूण 22 लेण्या व 11 पाण्याची पोडी आहेत. यातील महत्त्वाच्या लेण्यांना 18 ते 34 हे क्रमांक दिलेले आहेत. यामध्ये एक चैत्यगृह आणि बाकीचे विहार व साध्या खोल्या आहेत. तसेच येथे एकूण 15 शिलालेख देखील आहेत. क्रमांक 18 ते 20 पर्यंतची लेणी खोलीवजा असून त्यात काही पोडी आहेत. लेणी क्रमांक 21 मध्ये चौरस मंडप असून बाजूच्या भिंतीत एकूण 5 खोल्या आहेत. ओसरीत प्रवेशद्वाराच्या उजव्या अंगास दान दिल्यासंबंधी एक खंडित शिलालेख आहे. लेणी क्रमांक 18 ते 21 पाहून झाल्यावर लगेच आपल्याला उजव्या बाजूस वरच्या मजल्यावर जाण्यासाठी दगडी पायऱ्या दिसून येतात. याच दगडी पायऱ्याने आपण वरच्या मजल्यावर गेल्यावर आपल्याला लेणी क्रमांक 30 हे पाहायला मिळते. या लेणी क्रमांकामध्ये एकूण 5 खोल्या कोरलेल्या आहेत. 5 खोल्यासमोरील बराचसा भाग पडल्यामुळे मित्रांनो वरती आल्यावर थोडीशी सावधानगिरी बाळगा. या लेण्यामध्ये बऱ्याचशा मूर्त्या कोरलेल्या आहेत. यामध्ये भैरवनाथ, क्षेत्रपाल, ऋषभनाथ, अंबाअंबिका व इतर जैन देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. या मूर्त्या सुमारे 12व्या शतकातील असाव्यात असा काहींचा अंदाज आहे. यामध्ये मुख्य म्हणजे अंबाअंबिका या हिंदू देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. या मूर्त्यांमुळे या लेणी समूहाला अंबाअंबिका हे नाव देण्यात आले असावे असा काहींचा समज आहे. लेणी क्रमांक 22 ते 24 या एक खोली किंवा साधे मंडप असलेल्या लेण्या आहेत.
लेणे क्रमांक 25 स्तूप असलेले लहानसे लेणे असून त्याचा दर्शनी भाग तुटलेला आहे. प्रांगणात पाण्याची पोळी आहेत. आतमागील भिंतीपासून वेगळा असलेला अखंड स्तूप असून त्याची छत्री छतातच कोरलेली आहे. स्तूपावरील वेदिकापट्टी व हर्मिका स्तूपाच्या अंडावरील चौकोनी कठडा आहेत. हर्मिकेतील यष्टीचा वरील भाग तुटलेला आहे. स्तूप सुंदर कोरलेला असून त्याचे छत सपाट व लेण्यांचे विधान काटाकोनात आहे. अशाच प्रकारचे स्तूप आपल्याला भांजे, कान्हेरी, नाडसूर व पितळनारे येथील देखील पाहायला मिळतात. लेणे क्रमांक 26 हे चैत्यगृह थोड्या वेगळ्या धाटणीचे आहे. याचे चैत्यागवाक्ष नेहमीप्रमाणे दर्शनी नसून दर्शनी स्तंभाच्या मागे ओसरीत आहे. दर्शनी भागाची उंची सुमारे 6.70 मीटर आहे. ओसरीच्या मागील भिंतीत खालच्या अर्ध्या भागात प्रवेशद्वार व वरती प्रमाणबद्ध आरपार कोरलेले चैत्यागवाक्ष दिसते. छतावर सुमारे 2 मीटर रुंदीचा ठिसूळ दगडाचा थर गेला असल्याचे तसेच पाणी झिरपत असल्याचे चैत्यागवाक्षात दिसते. लेणे क्रमांक 27 व 28 चैत्यगृहाच्या उजव्या बाजूस एकाला एक लागून खोदले आहेत. या दोन्हीस ओसरी व मागील बाजूस प्रत्येकी 2 खोल्या आहेत. तसेच क्रमांक 28 ला समोर 2 स्तंभ आहेत. लेणे क्रमांक 27 मधील शिलालेखानुसार भरुकच्छ भडोच येथील आससमाचे पुत्र बुद्धमित्र व बुद्धरक्षित यांनी लेण्यातील 2 खोल्या दान दिल्याचे समजते. लेणे क्रमांक 28 मधील शिलालेखात गृहपती सैतीचा पुत्र गृहपती शिवदास, त्यांची पत्नी आणि त्यांचे सर्व नातेवाईक यांनी सदर लेणे दान दिल्याचा उल्लेख आहे. लेणे क्रमांक 29 अपूर्ण असून स्तंभ कसे कोरले जात याची पद्धती यावरून समजून येते. याच्या बाहेरील भिंतीत भग्न अवस्थेत उठावात कोरलेल्या स्तूपाचे अवशेष दिसतात. त्याच्या वरच्या बाजूस असणाऱ्या शिलालेखात स्तूप दान देणाऱ्याचा उल्लेख केलेला आहे. व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीमध्ये मित्रांनो काही चुका झाल्या असतील तर माझे स्वतःचे अपुरे ज्ञान म्हणून समजून घ्याल ही प्रार्थना करतो आणि आपण माझ्या चुकांवर पांघरून न घालता कमेंट्समध्ये निश्चित लिहा, ज्यामुळे मित्रांनो सत्य सगळ्यासमोर येईल.